नमस्ते मित्रमैत्रिणींनो, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम तुम्ही सर्वजण जर या चॅनलवर नवीन असाल व माझे चॅ व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या शंका मला सांगा, काय व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला आवडेल किंवा माझ्याकडनं काय चुकतंय का, अजून काय अपेक्षित आहे त्याबद्दल तुम्ही मला त्याच्यामध्ये मार्गदर्शन करू शकता. एक तुमची लहान बहीण म्हणून मला तुम्ही माझी साथ द्या, मला सपोर्ट करा, मला तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे, जेणे करून मी यूट्यूब या चॅनलवर नवीन आहे तर साहजिकच आहे की काही चुका होऊ शकतात. तर दोन ते तीन दिवसापासून तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रातलं वातावरण पूर्ण बदललं होतं. दोन तीन दिवसासाठी तरी ब्रेकिंग होते आपल्या अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई. तर मग तर त्या अनुषंगाने मला असं सांगायचं आहे की आपल्या व्हिडिओला लाईक्स आलेत, कमेंट्स पण आल्यात, भरपूर व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर आपले शेअर पण झालेत मैत्रिणींनो. परंतु मला एक थोडंसं खंत वाटतंय की सबस्क्रायबर आपले कमी आहेत. म्हणजे व्हिडिओ बघितले भरपूर गेलेत पण सबस्क्राईब झाले नाही आहेत. तर त्यामुळे माझी अशी तुम्हाला हाच एक विनंती असेल की या भगिनीला तुम्ही साथ द्या, सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात माझे व्हिडिओ सबस्क्राईब करा. तर आज तुम्हाला मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की एक नवीन विषय आणला आहे जो आत्ता की चर्चेत आहे की मदतनीसांची मोठ्या प्रमाणावर भरती चालू आहे. मला काही मदतनीस ताईंनी कमेंट केल्या की ताई तुम्ही फक्त सेविकांबद्दल बोलताय तर मदतनीसांचं काय? तर असं नाही आहे ताई, मी तुम्हाला सगळ्या ज्या माझ्या मदतनीस ताई आहेत त्यांना विनंती करू इच्छिते की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत ताई. असं कसं होईल की सेविकांच्या मानधनात वाढ झाली आणि मदतनीसांना डावललं जाईल? असं तर होऊच शकत नाही ताई. ज्यावेळेस सेविकांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे त्यावेळेस आपोआप तुमच्या मानधनात पण वाढ होणारच आहे. आता सध्याच्या आकृतीबंधानुसार आमच्या से आमचे जे मानधन आहे ते आता आमचं जर मानधन पंधरा हजार झालं तर तुमचं ॲटलिस्ट दहा हजार तरी मानधन त्या पटीत वाढेल. किंवा जर आपण जी मागणी सरकारला आत्ता लावून धरली आहे की आपल्याला एक पूर्णवेळ कर्मचारी जर त्यांनी घोषित केलं आणि कामावर तशा दृष्टीने हजर व्हायला सांगितलं तर आपल्याला एक वीस हजार मानधन होईल सेविकांसाठी आणि मदतनीसांना ते साडेबारा ते पंधरा हजारापर्यंत नक्कीच वाढ होईल. त्यामुळे तुम्ही मदतनीस ताईंनी अजिबातही असं मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका किंवा कुठलाही गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. कारण की जेवढी मला माझ्या ते आत्ता आमचं जर मानधन पंधरा हजार झालं तर तुमचं ॲटलिस्ट दहा हजार तरी मानधन त्या पटीत वाढेल.
किंवा जर आपण जी मागणी सरकारला आत्ता लावून धरली आहे की आपल्याला एक पूर्णवेळ कर्मचारी जर त्यांनी घोषित केलं आणि कामावर तशा दृष्टीने हजर व्हायला सांगितलं तर आपल्याला एक वीस हजार मानधन होईल सेविकांसाठी आणि मदतनीसांना ते साडेबारा ते पंधरा हजारापर्यंत नक्कीच वाढ होईल. त्यामुळे तुम्ही मदतनीस ताईंनी अजिबातही असं मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका किंवा कुठलाही गैरसमज तुम्ही करून घेऊ नका, कारण की जेवढी मला माझ्या सेविका ताईंची काळजी आहे, मी स्वतः एक अंगणवाडी सेविका आहे व माझ्याही मदतनीस ताई आहे, त्यामुळे मला माझ्या छोट्या आणि मोठ्या बहिणींची काळजी आहे. ज्यावेळेस आपण शासन दरबारी अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लागणार लावणार आहोत, प्रयत्न करणार आहोत, त्यावेळेस आपोआपच तुमचाही विचार शासन करणारच आहे, तुम्हाला वंचित ठेवू शकत नाही. तर मग आजचा प्रश्न आहे की मदतनीस नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मद पदभरती होत आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की मागच्या शासन निर्णयाप्रमाणे आता तेरा हजार ज्या मिनी सेविका होत्या त्यांचं श्रेणीवर्धन केलं गेलेलं आहे आणि श्रेणीवर्धन झाल्यानंतर त्या अंगणवाड्या ह्या मोठ्या अंगणवाड्या म्हणून आता तयार झालेल्या आहेत. तर साहजिकच ती तेरा हजार पदं आपल्या राज्यामध्ये, तेरा हजार सेविका असतील तर तेरा हजार मदतनीस पण असतील, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तेरा हजार ती पदं आणि इतर ज्या सेवा ज्येष्ठतेनुसार म्हणजे त्यांच्या वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाली आहेत या जूनमध्ये, तर त्या मदतनीसा ज्या सेवानिवृत्त झालेल्या आहेत ती पदे, अशी एकूण चौदा हजारांच्या वर पदे अंगणवाडी मदतनीसांची सध्या भरली जाणार आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्येच राबवली जाणार आहे. आता बघा, आपण बघतोय की सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जागा सुटलेल्या आहेत, तर सर्व माता भगिनींना गावातल्या ज्या ज्यांचं शिक्षण बारावी झालेलं आहे अशा मदतनीसांना खूप एक चांगली संधी आहे, तर तुम्ही अर्ज करू शकता. अर्जाची पद्धत ही ऑफलाईनच आहे, कुठलीही ऑनलाईन प्रोसेस यासाठी केली जाणार नाही आहे. ऑफलाईन फॉर्म सुटणार आहेत. कुठल्याही अधिकृत सी एस सी केंद्रामध्ये, सेतू केंद्र किंवा आपले गावातले झेरॉक्स ऑफिस जे केंद्र असतील तिथे आपल्याला हे अर्ज मिळून जातील व अंगणवाडी केंद्रामध्येही तशी जाहिरात लावली जाते. तर त्याप्रमाणे तुमचं जर बारावी शिक्षण असेल तर बारावी शिक्षणामध्ये तुम्हाला जर साठ टक्क्याच्या वरती गुण, साठ म्हणजे जे शंभरपैकी त्यांनी गुणांकन केलं जाणार आहे, ज्याला व्हॅल्युएशन का म्हणतो आपण, की जर तुम्हाला बारावीमध्ये ऐंशी टक्क्याच्या वर गुण असतील तर त्याला तुम्हाला साठ मार्क्स ग्राह्य धरले जाणार आहेत. म्हणजे शंभर गुणांपैकी तुमचं जे मूल्यांकन होणार आहे त्याला जर बारावीला ऐंशी टक्क्याच्या वर मार्क असतील तर तुमचे साठ मार्क आपोआपच धरले जाणार आहेत. आणि त्यानंतर जर तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन कुठल्याही शाखेमधून तुमचं ग्रॅज्युएशन, बी एड, एम ए किंवा अजून काही तुम्ही M S C I T triple C असे जर कम्प्युटर कोर्स केलेले असेल तंत्रज्ञानाचे तर त्याचेही एक्स्ट्रा मार्क्स. आमची ज्यावेळेस भरती झाली होती तर त्यावेळेस हे गुण दोन दोन गुण वाढवले गेले होते. तर आता ह्या ह्याही वेळेस जशी तुमची डिग्री असेल त्याप्रमाणे तुमचे गुण वाढव धरले जातील व शंभरपैकी गुणांकन केलं जाणार आहे. तर त्यामुळे तुम्ही आता जागा सुटल्या आहेत तर त्या त्या ज्या गावात जागा शिल्लक आहेत त्या जागेत गावातल्या महिलांनी, बारावी पास महिलांनी त्या जागेसाठी अर्ज करायचा आहे. मोठ्या संख्येने अर्ज करा आणि तुमचं जे मेरिट लिस्ट लागेल ती याच्यातूनच सॉर्ट आउट होईल की तुमच्या गुणानुसार. इथे कुठल्याही प्रकारची वशिलेबाजी चालणार नाही, कुठल्याही प्रकारच्या आमिषालाही तुम्ही बळी पडू नका. कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, साहेब लोकांशी, अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधून त्यांना कुठल्याही प्रकारची कोणाला आमिष द्यायची गरज नाही किंवा आमिषाला बळी पण पडण्याची गरज नाही, कारण ही जी प्रोसेस आहे ती पूर्ण पारदर्शक होते आणि त्यासाठी तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून तुमची डायरेक्ट गुणवत्ता यादी लागते. अशा प्रकारे आता बघूयात आपल्या नगरमध्ये एकूण सातशे सत्तावीस पदे आहेत, तर ती जाहिरात आलेली आहे, ती स जाहिरात आपण बघूयात. तर बघा, कालच्याच पेपरला आलेली बातमी आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदतनीसांची पदभरती सुरू होत आहे. तर बघा, नगर जिल्ह्यासाठी नगर जिल्हा परिषदेत अंगणवाडी मदतनीसांची पदे भरण्याची प्रक्रिया सुरू, अशी होणार आहे निवड. तर बघा, नगर परिषदेमध्ये अहमदनगर, अहिल्यानगर या I C D S अंतर्गत अंगणवाडी मदतनीसांची पदे भरण्याची प्रक्रिया ही जिल्हा परिषदेकडून सुरू करण्यात आली आहे. मागील वर्षी शासनाने ही भरती करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार नगर जिल्ह्यात रिक्त असलेल्या सातशे सत्तावीस मदतनीसांची प्र भरती प्रक्रिया सुरू झालेली होती. या निमित्ताने बारावी उत्तीर्ण महिलेला गावातच नोकरीची संधी मिळणार आहे. दुसरीकडे उमेदवारांना भरतीबाबत काही आमिष दाखवली होते, मात्र ही प्रक्रिया पारदर्शक होणार आहे असं उमेदवारांनी सांगितले गेलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही. कुणीही कुठल्याही प्रकारची पैशाची मागणी करत असेल तर ते त्याला विरोध करा व रीतसर सरळ मार्गाने तुमची निवड ही होणार आहे. तर बघा, राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध मागण्याकरिता आक्रमक पवित्रा घेतलेला होता व आंदोलन केलेलं होतं गेल्या वर्षीपासून, म्हणजे आपलं आता हे चोवीस तास आंदोलन चालूच आहे. आता गेल्या वर्षीच्या याच्यात बघा, त्याच्यात अनेक मागण्या मान्य करत शासनाने काही आपल्या ज्या मिनी अंगणवाडी सेविका होत्या, तेरा हजार मिनी अंगणवाडी आहेत, त्या अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन केलं आणि त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून आता मान्यता दिलेली आहे. मग तेरा हजार अंगणवाडी नवीन झाल्या तर त्यानुसार मग तेरा हजार मदतनीसांची पदेसुद्धा नव्याने निर्माण झालेली आहे. त्यानुसार आता ही जिल्ह्यात भरती सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते. नगर जिल्ह्यात साडेपाच हजार अंगणवाड्या आहेत मैत्रिणींनो. त्यात अंगणवाडीच्या सेविकांच्या एकूण पाच हजार तीनशे पंच्याहत्तर मजू मंजूर पदांपैकी दोनशे तेहतीस पदे सध्या आता रिक्त आहेत.
तर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर मदतनीसांच्या मंजूर पदांपैकी चार हजार सहाशे अठ्ठेचाळीस पदे भरलेली व सातशे सत्तावीस पदं आत्ता सध्या रिक्त आहेत. अंगणवाडी मदतनीसांची निवड गावातीलच महिलांमधून होणार आहे. त्याला अटच तशी आहे मैत्रिणींनो की तुम्हाला ती त्या पंचक्रोशीत राहणारी मदतनीस पाहिजे, महिला पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीनं आता त्यांनी थोडं ह्या वर्षी बदल केलेला आहे. शिक्षणामध्ये बदल असा केला आहे की यापूर्वी सातवी, आठवी, दहावी पास मदतनीस चालत होत्या, परंतु आता या वर्षीच्या नवीन नियमानुसार त्या मदतनीसाचं शिक्षण हे बारावी झालेले गरजेचे आहे, बारावी असणं तरी गरजेचं आहे. बघा, मदतनीस पदासाठी आता शंभर गुणांचं मूल्यांकन ठेवलेलं आहे. यात ज्या उमेदवारांना बारावीत ऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण असतील तर साठ गुण गुणांकन धरले जाईल. बघा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट इथे आता नोंदवलेला आहे त्यांनी की बारावीत ज्या महिलांना ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण आहेत त्यांचं साठ मार्क्स ग्राह्य धरले जाणार आहे भगिनींनो. याशिवाय उमेदवार आता पदवीधर आहेत, काहींचं जास्त शिक्षण झालेलं असेल, डी एड असेल, बी एड असेल किंवा M S C I T, triple C असे कम्प्युटरचे कोर्स झालेले असतील तर त्याचे गुण मात्र त्यांना अतिरिक्त गुण धरले जातात. आता आमची भरती झाली त्यावेळेस त्यांना अतिरिक्त दोन दोन पाच गुण, दोन ते पाच गुण धरले जायचे. आता यानुसारच या अतिरिक्त शिक्षणाचे दोन दोन गुण एक्स्ट्रा पकडले जातील. परत त्यात अजून एक मुद्दा आहे की विधवा, अनाथ तसेच अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, मिनी अंगणवाडीचा अनुभव आहे असा अशा विविध बाबींचे गुणांकन करून अंतिम निवड प्रसिद्ध केली जाणार आहे. बघा, त्यातून अंतिम निवड केल्यानंतर गाव स्तरावर किंवा तालुका स्तरावर अधिकारी या निवडीत वशिलेबाजी किंवा आर्थिक आमिष दाखवतात, त्यामधून उमेदवाराची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे अशा कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये असे आवाहन महिला बालविकास विभागातर्फे केले गेलेले आहे. त्यामुळे आता तुम्ही मैत्रिणींनो ज्यावेळेस आता फॉर्म सुटणार आहे त्यावेळेस रीतसर तुम्ही फॉर्म भरा आणि आप तुम्ही जर शैक्षणिकदृष्ट्या पात्र असाल व तुम्हाला बारावीला जर ऐंशी टक्केच्या पुढं मार्क्स असतील तर आनंदाची गोष्ट आहे, नसले तरी तुम्ही काय जी प्रोसेस आहे त्याप्रमाणे फॉर्म भरून द्या, तुमचं सिलेक्शन नक्कीच होणार आहे.